आज आपल्या तळेगाव दिघे या ठिकाणी बिरबा मंदिर परिसरात जवळ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तळेगाव ग्रामपंचायतच्या वतीने व तळेगाव मित्र परिवाराच्या वतीने आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपण संपन्न होत आहे. आज आमचे मित्र राजेश दिघे हे वृक्ष लागवडी चळवळीसाठी त्यांनी पुढाकार घेतलेला असून त्यांच्या आणि सर्वांच्या उपस्थितीत हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सर्वांची कल्पना आज त्यांना असा एक म्हणजे सर्वांना वाटलं का नामदार साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी वृक्षारोपण करावे असे आज 51 झाडांचं वृक्षारोपण तळेगाव ग्रामपंचायतच्या वतीने आणि तळेगाव सर्व वृक्षारोपण मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी सर्वांना या ठिकाणी आज जे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण आपण सर्व मोहिमेत सहभागी झालात, मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी.